अकोले तालुक्यातील नवसाला पावणारे कुलदैवत खंडेश्वर देवस्थान म्हाळादेवी यात्रा उत्सव कमिटीची ग्राम बैठक संपन्न झाली. या बैठकीत यात्रेसंदर्भात असणारे नियोजन, मनोरंजनाचे कार्यक्रम तसेच येणाऱ्या भाविक भक्तांसाठी देवस्थान ट्रस्टच्या वतीने काय काय सुखसुविधा देता येईल या संदर्भात विचार विनिमय म्हणून बैठक संपन्न झाली. यावेळी गावातील युवा उद्योजक संकेत हासे याला वाढदिवसानिमित्ताने सर्व गावकऱ्यांनी शुभेच्छा देखील दिल्या. संकेत हासे यांनी कमी वयामध्ये व्यवसायामध्ये प्रवेश करून तरुणांसाठी एक मोठा आदर्श उभा केलाय. हासे ऑटो मोटर बाईकवाला नावाने फार्म सुरू करून अगदी कमी कालावधीत व्यवसायात प्रगती केली आहे. अशा या नवयुवकास गावकऱ्यांनी शुभेच्छा देखील दिल्या.
संकेत अशोकराव हासे यांचा आज जन्मदिवस. आज योगायोगाने गावची यात्रेची मीटिंग या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याला सकाळीच मी फोन केला तर तुझा वाढदिवस आहे, तू मंदिरात ये, आपण सर गावच्या वतीने या ठिकाणी तुझा सत्कार करूया. दिलीपने सांगितल्याप्रमाणे एक ध्येयवादी उद्योजक कसा असावा, शून्यातून विश्व निर्माण कसं करावं हे शिकण्यासारखं आहे ते संकेतकडून. कारण बेताची परिस्थिती, परंतु डेअरिंग आणि जिगरबाज म्हणून अकोल्या शहरामध्ये अत्यंत कोल्हारगोटी हायवे रोडवर एक मोटार बाईक नावाने एक त्याचा फर्म त्या ठिकाणी त्यांनी चालू केला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने, यशस्वी पद्धतीने त्यांनी तो चालून दाखवला. दरम्यानच्या काळामध्ये व्यवसायामध्ये अजून काहीतरी वाढ करावी या उद्देशाने आत्ताच एक साधारण महिन्यापूर्वी बजाज चेतक कंपनीचं शोरूम त्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी टाकलं. त्याचं उद्घाटन आपण गावातल्या सर्व लोकांच्या साक्षीने झालं. खऱ्या अर्थानं त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. एकदम कमी वयात, अजून त्याचं लग्न बी झालेलं नाही आहे. अगदी कमी वयामध्ये त्यांनी अकोले शहरामध्ये आपलं नाव कमवलं, नाव उज्ज्वल केलं आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद त्याच्या पाठीशी या ठिकाणी राहणार आहे. त्याचा जो व्यवसाय आहे तो अजून वृद्धिंगत व्हावं, यशमान आणि कीर्तिमान व्हावं अशी आपल्या खंडेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आपल्या गावच्या सर्व तरुण मित्रमंडळीच्या वतीनं, खंडेश्वर देवस्थानच्या वतीनं, गावातील सर्व संस्थेच्या वतीनं माझ्या संकेतला मी जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि त्याला त्याचं पुढील आयुष्य भरभराटीचे जावं, उदंड आयुष्य मिळो, उत्तम आरोग्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुनश्च आपल्या सर्वांच्या वतीनं त्याला जन्म वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
प्रधान न्यूजसाठी शशिकांत सरोदे, म्हाळादेवी.